Now, all the dignitaries, the Honorable Justice Grish Kulkarni, Honorable Deputy Chief Minister of Maharashtra Eknath Chinde, and other dignitaries, they have started with the ceremony of ribbon cutting of the foundation stone. Mumbai, like.

जस्टिस गिरीश कुलकर्णी साहेब ऑनरेबल श्रीराम मोदक साहेब माननीय न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब यांनी पीत कापून उद्घाटन केलेलं आहे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये करा अ गिरीश कुलकर्णी साहेब न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब यांचं आरती ओळून स्वागत करण्यात येत आहे ऑनरेबल जस्टिस इट्स इनॉग्रेशन ऑफ नवीन इमारतीच्या नाम फलकाचे अनावरण करण्यात येत आहे मान्यवरांच्या हस्ते करण्यात कंटिन्यू विथ दॅटेश हॅपी मुमेंट फॉर अस फॉर सिटी मंजुषा देशपांडे मॅडम न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती अद्वैत सेटना साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ठाणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा आजचा कार्यक्रम झालेला आहे द ऑनरेबल जस्टिस गिरीश कुलकर्णी ऑनरेबल डेप्युटी चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र श्री एकनाथ शिंदे ऑनरेबल जस्टिस श्रीराम मोदक ऑनरेबल जस्टिस न्यायाधीश श्री निवास अग्रवाल साहेब ए टी जगताप मॅडम